डॉ.जे.जे.मगदूम इंजिनिअरिंगचा विविध परदेशी विद्यापीठांशी सामंजस्य करार. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे.मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगने Wismar University Germany, Avanceity School for Technology Business and Society Paris, Tennessee Tech University व University of South Carolina Upstate USA यांच्याशी सामंजस्य करार केला आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. गोपाळ मुलगुंड यांनी दिली. सायन्स, टेक्नॉलॉजी, बिझनेस व डिझाईन शिक्षणामध्ये या विद्यापीठांचा नावलौकिक आहे. जे. जे. इंजिनिअरिंगला स्वायत्त संस्थेचा दर्जा मिळाल्यानंतर परकीय विद्यापीठाशी सामंजस्य करार करून विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवरचे उच्च शिक्षण देण्याचा मानस आहे, असे मत कार्यकारी संचालक डॉ. सुनील अडमुटे यांनी व्यक्त केले. या सामंजस्य करारातून दोन संस्थेतील सहकार्य आणि प्रत्येक संसाधनाचा अधिक व प्रभावी वापर करण्यास प्रोत्साहन व संधी मिळणार आहे. प्राध्यापक विकास कार्यक्रम, कौशल विकास आधारित प्रशिक्षण, शिक्षण आणि संशोधन क्षेत्रामध्ये सहकार्यातून प्रयत्न केंद्रित करण्याचा हेतू आहे, असे अधिष्ठाता डॉ. शुभांगी पाटील यांनी सांगितले. या सामंजस्य करारासाठी सहकार्य लाभलेले श्री महालक्ष्मी अकॅडमीचे प्राध्यापक अभय केळकर यांचे आभार मानले. ट्रस्टचे चेअरमन डॉ. विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉ. सोनाली मगदूम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली जागतिक पातळीवरती परदेशी विद्यापीठाशी सामंजस्य करार करण्याचा घेतलेला निर्णय विद्यार्थ्यांच्या भविष्याला वेगळी दिशा देणारा ठरेल, अशी अपेक्षा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहनही विद्यार्थ्यांना यावेळी केले. या करारासाठी आग्रही असलेले कार्यकारी संचालक, प्राचार्य, सर्व डीन्स, विभाग प्रमुख व प्राध्यापक श्रुती खोत या सर्वांचे माननीय चेअरमन यांनी प्रशंसा केली व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.